आपण कोणार्कमधील सूर्यमंदिर पाहिलं असेल, पण दक्षिणेमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कशेळी येथे देखील एक सूर्यमंदिर आहे आणि या मंदिरामध्ये सूर्याची मूर्ती असून या मूर्तीचा एक इतिहास आहे. गुजरातहून एक व्यापारी ही मूर्ती घेऊन दक्षिणेकडे चालला असताना त्याची बोट या कशेळी गावाजवळ एका गुहेजवळ थांबली आणि बोट पुढे जाईना. त्यावेळी तिथल्या गावातील एका पालखीच्या समोर गाणं म्हणणाऱ्या गायिकेला स्वप्नात येऊन सूर्यनारायणाने सांगितलं की मला इथं मी इथं एका गुहेमध्ये आहे आणि मला गावामध्ये नेऊन माझी स्थापना करावी. आणि त्या व्यापाऱ्याने ज्यावेळा ही बोट थांबली त्यावेळा ती मूर्ती तिथे ठेवली व तो पुढील व्यापारासाठी निघून गेला. त्यानंतर ही मूर्ती गावकऱ्यांनी वाजत गाजत या मंदिरामध्ये आणली आणि तिचं तिची प्रतिष्ठापना केली. अशी ही सूर्य मू सूर्यदेवाची मूर्ती कशेळीतील या गावामध्ये कनकादित्य नावाच्या मंदिरामध्ये आहे. आपण समोर पाहत आहात हे कनकादित्य मंदिर असून अतिशय सुंदर असं लाकडी रचना केलेला इथं मंडप आहे. या मंदिराचा आवारा खूप विस्तीर्ण असा असून स्वच्छ आहे आणि इतर देखील देवतांची मंदिरे या परिसरामध्ये आहेत. तसेच इथे विहीर आहे आणि मंदिराच्या बाहेरील बाजूस भक्तनिवास असून तिथे भक्तांना येणाऱ्या राहण्याची सोय केलेली आहे. तसेच या गावामध्ये शाकाहारी उत्तम प्रकारचं स्वादिष्ट भोजन देखील आपण जर ऑर्डर दिली तर आपल्याला मिळू शकतं. तर असे हे आपण पाहत आहात हे सूर्यमंदिर कनकादित्य मंदिर म्हणून ओळखलं जातं आणि हे रत्नागिरी जिल्ह्यात राजापूरपासून नाटे गाव लागते आधी आणि त्यानंतर आडिवरे आणि त्यानंतर कशेळी हे गाव लागते आणि कशेळीपासून पुढे पावसला जाण्यासाठी रस्ता आहे. तर आपण ज्यावेळी रत्नागिरी जिल्ह्यात जाल त्यावेळी नक्की हे कशेळी येथील कनकादित्य म्हणजे सूर्यमंदिर तसेच आडिवरे येथील महालक्ष्मी मंदिर जरूर पहा. खूप सुंदर असा परिसर आहे. या मंदिराच्या परिसरामध्ये नाट्य ओपन नाट्यगृह देखील आहे, कारण इथे कोकणामध्ये प्रत्येक यात्रेच्या वेळी इथले लोक नाट्य बसवतात, नाटक बसवतात आणि असं हे कशेळी येथील सूर्यमंदिर आम्ही पाहायला गेलो होतो. खूप सुशोभित आणि स्वच्छ असा हा परिसर आहे आणि इथे बारा महिने इथे नित्यपूजा होत असते. तसेच या मंदिरामध्ये कायम भटजी असतात, ह्या पुजारी असतात आणि इथे अभिषेक वगैरे देखील केला जातो. आणि भक्तनिवासमध्ये आपण जर फोन करून कळवलं तर इथं राहण्याची सोय आहे. असे हे सूर्यमंदिर आम्ही ज्यावेळी रत्नागिरीला सहलीसाठी गेलो होतो त्यावेळी आम्ही हे सूर्यमंदिर पाहिलं आणि खूप प्रशस्त असं हे मंदिर आहे आणि या मंदिराला एक प्रकारचा इतिहास आहे. आणि कोणार्क येथील मंदिरामध्ये मूर्ती नाही आहे, पण इथल्या मुन मंदिरामध्ये सूर्यदेवाची मूर्ती आहे. आपण हे समोर पाहत आहात हा दरवाजा मंदिराच्या समोरील बाजूस आहे आणि मुख्य दरवाजा हा समोरील बाजूस असला तरी मागील बाजूच्या दरवाजातून भक्तांची ये जा होत असते, कारण तिकडं भक्तनिवास आहे. तर असं हे कशेळी येथील सूर्यमंदिर खूपच प्रसिद्ध आहे. आपणही ज्यावेळा कशेळी येथे जाल त्यावेळा हे सूर्यमंदिर नक्की पहा. धन्यवाद. आम्ही व्ही एस के पर्यटनतर्फे या सूर्यमंदिराला भेट दिली आणि इथली माहिती घेतली. इथल्या पुजाऱ्यांनी आम्हाला इथली सर्व माहिती सांगितली. तर आमच्या व्ही एस के पर्यटनतर्फे असे वेगवेगळ्या मंदिराचे आम्ही भेट देतो, तेथील व्हिडिओ आमच्या चॅनलवर प्रसारित करत असतो. आपणही आमचे व्ही एस के पर्यटन हे चॅनल सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी आम्ही आमच्या चॅनलवर टाकलेले व्हिडिओ पाहत राहा, तसेच इतरांना शेअर करा ही विनंती. धन्यवाद. ज्या गुहेत ही सूर्याची मूर्ती सापडली ती गुहा मंदिरापासून दोन किलोमीटर मीटर अंतरावर समुद्राच्या काठावर आहे आणि तिथे उतरण्यासाठी पायऱ्या देखील बांधलेल्या आहेत आणि असं हे निसर्गरम्य ठिकाण आपण जरूर पाहावे. या गावामध्ये आपल्याला दुपारच्या वेळी भोजन करायचे असेल तर मधुरा ओळकर यांच्या घरी आपण ऑर्डर दिल्यास तेथे उत्तम प्रकारचे स्वादिष्ट शाकाहारी भोजन मिळू शकते. मधुरा ओळकर यांचा फोन नंबर आहे nine three zero seven five seven eight two three five. तर असं हे कशेळी येथील कनकादित्य मंदिर आपण जमू जरूर पहा. तिथे आपल्याला दुपारच्या वेळी भोजनाची व्यवस्था हवी असेल तर आपण जेवणाची ऑर्डर मधुरा ओळकर यांना देऊ शकता. अशा प्रकारे रत्नागिरी जिल्ह्यातील कशेळी येथील कनकादित्य मंदिराची संपूर्ण माहिती आपणाला या व्हिडिओद्वारे मिळेल. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण जरूर इतरांना शेअर करा आणि आमचे व्ही एस के Paryatan चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.